नमस्कार मंडळी, Kitchen & More तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर मी आज आपल्या बाप्पासाठी खास 101 तळणीचे मोदक करणार होते. या गुलाबाच्या फुलाप्रमाणे दिवसाची सुरुवात खूप सुंदर झाली आणि मी तयारीला लागले. तर मोदकाचे सारण करण्यासाठी मला 3 नारळ लागले. अख्खे मद्रासी नारळ असतात ना मोठे, ते नारळ घेतले होते मी. ते बारीक चिरून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता एका कढईमध्ये हे खोबऱ्याचे तुकडे मी छान भाजून घेणार आहे. सारण करण्यासाठी आपण खोबरे खिसून पण घेऊ शकतो किंवा वेळेच्या साहाय्याने खोवूनसुद्धा घेऊ शकतो. आपल्या वेळेप्रमाणे आपण याचे नियोजन करू शकतो. आता 101 करायचे होते म्हणून मी असे तुकडे बारीक करून घेतले आणि याला भाजून घ्यायचे होते. भाजल्यामुळे ते जास्त पाणी शोषले गेले आणि पटकन खोबरे ड्राय झाले. भाजल्यामुळे काय होते, खोबऱ्याची चवसुद्धा खूप छान लागते, म्हणून याला छान भाजून घेतले. खूप जास्त करपवायचे पण नाही, असे गवळे गवळे भाजून घ्यायचे. आता हे खोबऱ्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरला लावून. भाजून झाल्यानंतर हे खोबरे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्ण थंड होऊन द्यायचे. थंड झाल्यानंतरच याला मिक्सरमध्ये बारीक करायला घ्यायचे. आता इथे मी थोडी वेलची घेतलेली आहे, सोलून घेतलेली आहे. एक जायफळ घ्यायचं आहे, इतकं नाही लागणार, थोडंसंच लागणार आहे आपल्याला. आणि खसखस. आता हे खसखसमध्ये तुम्ही फरक बघू शकता, थोडी काळी दिसते आणि थोडी एकदम पांढरी दिसते. आता आपण जी खसखस घेतली होती ती आपल्याला छान कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. अर्धा चमचा तूप टाकायचं आणि खसखस त्या तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. तूप जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला ही खसखस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, पूर्ण अख्खी अशी टाकायची नाही आहे. तुम्ही बघू शकता खसखस छान भाजली गेली आहे. आता आपलं खोबरंसुद्धा मिक्सरमधून छान फिरवून घेतलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता इथे असं मोकळं मोकळं झालेलं आहे, सुटसुटीत छान. आता याच्यामध्ये इथे मी किसलेला गूळ टाकत आहे. अर्धा किलो आणि वरती थोडासा गूळ घेतला होता मी, तुम्ही बघू शकता. भाजलेला रवा छान भाजून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा या सारणामध्ये टाकायचा आहे. भाजून छान बारीक केलेली खसखस. खसखस नेहमी भाजून अशी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, याची खूप छान चव लागते सारणामध्ये. आपण सारण वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकतो, पण अशा प्रकारे केल्याने एकदम पटपट होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता इथे मी एक जायफळ घेतलेलं आहे, जायफळाचं क्रश करून टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे कसे टाकत आहे मी. यामुळे सारणाला आपल्या खूप छान चव येते.
आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर एकदम शेवट टाकायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली सारण खूप छान तयार झाले आहे. आता याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर मीठ टाकायचे आणि सारण एकदम रेडी. आता वरील आवरण करण्यासाठी मी इथे 4 वाटी गव्हाचे पीठ घेतले होते आणि 1 वाटी मैदा घेतला होता. हे छान चाळून मिक्स करून घेतले. याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले आणि मस्त मळून घेतले. मैद्याऐवजी आपण रवासुद्धा इथे यूज करू शकतो. घट्ट असं पीठ हे मळून घ्यायचं आहे, अजिबात पातळ मळायचे नाही आणि अर्धा तास हे मुरत ठेवायचं आहे, म्हणजे आपली पारी खूप छान वळली जाते. छान मळून मळून घ्यायचं. आता हे पीठ छान भिजलेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे तयार, बघू शकता तुम्ही इथे. आता एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे, मीडियम आकाराची, खूप जाड लाटायची नाही. आणि असं ग्लासच्या साहाय्याने मी याला छोटे छोटे गोल करून घेतलेले आहेत, म्हणजे सगळे मोदक एकसारखे होतील, एक कमी एक जास्त असं होणार नाही. आणि छान अशी पारी करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप सुंदर अशा पाकळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या, अगदी नाजूक नाजूक आणि एकसारख्या. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. जितकं सारण बसेल तितकं आपण भरू शकतो. भरपूर सारण भरायचं आणि एका दिशेने या पाकळ्या वळवायच्या आणि जवळजवळ आणत याला बंद करून घ्यायचं. असं जवळजवळ घ्यायचं आणि एकाच दिशेने सगळ्या पाकळ्या घ्यायच्या आणि हळूहळू याला बंद करायचं. तांदळाच्या पिठापेक्षा गव्हाच्या पिठाचे मोदक खूप छान लागतात, करायला सोपे आणि पटपट होतात. पीठ कोणतंही असो, तो पदार्थ करताना योग्य प्रमाण आणि मनात भरपूर प्रेम असेल ना तर तो पदार्थ लय भारी होतो. जसा आपला मोदक तयार होतोय, लय भारी आणि टम्म असा फुगलेला, जास्त पीठही नाही आणि छान सुरेख. तुम्हाला कोणते मोदक आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारे मी बाकी सर्व मोदक पटपट तयार करून घेतले आणि आता आपण याला तळून घेऊया. तर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल मस्त गरम होऊन द्यायचं, छान तापवून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये आपण मोदक सोडायचे आहेत. असा एक छोटा गोळा टाकायचा पिठाचा आणि पाहायचं, तो पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये मोदक सोडायचे आहेत हळूहळू.
तर मी इथे पटपट मोदक सोडून घेतले आहेत. मोदक सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना हलवायचं नाही, जरा सेट होऊन द्यायचं आणि नंतर मग हलवायचं. आणि मग बिस्किटचा कलर येईपर्यंत छान तळायचे आणि मग त्यांना नितळून काढायचं. पाहू शकता किती मस्त फुगलेत आणि छान झालेले आहेत. एक पण मोदक फुटलेला नाही. तर अशा प्रकारे मी सर्व मोदक तळून घेतले आणि खूप छान मोदक तयार झाले सगळेच. आता हे सगळे मोदक तळून झाले आणि नंतर मला या मोदकांना केळीच्या पानावरती मांडायचं होतं, पण केळीचं पान काही सरळ होत नव्हतं आणि असं कडक उभं राहत होतं मध्येच, म्हणून मी याला असं लाटण्याच्या साहाय्याने मऊ करून घेतलं. तुम्ही पण ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे आपले हे 101 मोदक तयार झाले. मी यांना केळीच्या पानावरती मांडले आणि आपला आधी घरच्या गणपती बाप्पाला याचा प्रसाद दाखवला. पाहू शकता किती सुंदर आणि अप्रतिम तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा मंडळी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मस्त अशा रेसिपीसोबत.